नमस्कार, मी अमित गद्रे, तुम्ही पाहताय news eighteen lokmat आणि या बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीने करूया. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार येत्या बारा डिसेंबरला होणार आहे. दरम्यान शिवसेनेकडून कोणाला मंत्रिपद मिळणार याचा निर्णय एकनाथ शिंदे घेतील असं देखील shambhurajdesai म्हणालेले आहेत. शिवसेनेने सर्व अधिकार शिंदेंना दिल्याचं देसाई म्हणाले.
किती मंत्रिपदाची संख्या असावी, कुणाला संधी मिळावी, कोणाला कुठलं खातं मिळावं याच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार पहिल्याच बैठकीमध्ये सर्व आमदारांनी आणि पक्षांनी पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेतला निर्णय हे फक्त आणि फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेतील आणि ते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सर्व आमदारांना, शिवसे शिवसेनेच्या सर्व नेत्यांना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
तर इकडे shivsena आमदार आणि मंत्र्यांचं प्रगतिपुस्तक तयार झालेलं आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं प्रगतिपुस्तक शिवसेनेनं तयार केलेलं आहे. शिवसेनेच्या प्रगतिपुस्तकात दोन माजी मंत्री नापास झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झाले तर शिवसेनेच्या प्रगतिपुस्तकात मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे पाच आमदार हे पास झालेले आहेत. शिवसेनेचे मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे हे पास झालेले आहेत. महायुतीमध्ये शिवसेनेला तेरा ते चौदा मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती आहे. त्यापैकी दहा ते बारा मंत्र्यांना याच आठवड्यामध्ये मंत्रिपदाची शपथ दिली जाणार असल्याची वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिलेली आहे.